गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान व प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरज सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर प्रवेश सुरू. भविष्यात करिअरच्या दृष्टीने रोबोटिक वर्गाचे अध्यापन करणारी जिल्ह्यातील एकमेव सेमी इंग्रजी माध्यमाची शाळा. मराठी सेमी इंग्रजी माध्यम, डोनेशन शिवाय थेट प्रवेश. प्ले ग्रुप, नर्सरी, लहान गट, मोठा गट, क्रीडो अध्यापन साहित्याद्वारे अध्यापन करणारी जिल्ह्यातील एकमेव सेमी इंग्रजी माध्यमाची शाळा. ठळक वैशिष्ट्ये: इयत्ता पहिली ते दहावी सेमी इंग्रजी माध्यम, गणित, विज्ञान, आठवीपासून जेई व नीट तयारीसाठी तज्ज्ञ मार्गदर्शक, ई लर्निंग, डिजिटल क्लासरूम, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, अबॅकस ट्रेनिंग, मार्शल आर्ट्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा. इयत्ता दहावीसाठी तीनशे पासष्ट दिवस शाळा. इयत्ता दहावीचा शंभर टक्के निकाल, हजारहून अधिक विद्यार्थी संख्या, N C C, scout guide, पहिल्या वर्गापासून संगणक प्रशिक्षण, संगीत प्रशिक्षण, प्रत्येक वयोगटाच्या विद्यार्थ्यासाठी ग्रंथालय, विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी स्कूल बसेसची सोय, विशेष स्वाध्याय वर्ग, scholarship, M T S, B D S, T S C इत्यादी. विविध स्पर्धा परीक्षांसाठी स्वतंत्र तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रत्येक वर्षी समर कॅम्पचे आयोजन. संपर्क: ज्ञान प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरज, साईनंदन कॉलनी मिरज, मोबाईल नंबर सत्त्याण्णव सोळा सोळा दहा झिरो एक. शाळेच्या वेळेत प्रवेश सुरू राहतील.